एळकोट एळकोट जय मल्हार. चंपाषष्ठीच्या निमित्ताने आज आपण ऐकणार आहोत आराध्य देवताची म्हणजेच खंडोबांची गौरवगाथा. खंडोबा कोण होते? खंडोबांची तळी कशी भरावी हे तर सर्वांनाच माहिती आहे, पण का भरावी आणि काय आहे हळद उधळण्यामागचं कारण, आणि हो, एळकोट एळकोट जय मल्हार याचा अर्थ काय होतो, हे सगळं काही आज आपण या व्हिडिओत जाणून घेऊया. चंपाषष्ठी ही मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षाची षष्ठी तिथी आहे. हा दिवस खंडोबांच्या विजयाची स्मृती म्हणून महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये उत्साहाने साजरा केला जातो. तसेच मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासनं षष्ठीपर्यंत हे चंपाषष्ठीचे 6 दिवसाचे नवरात्र असते. जेजुरीला हा उत्सव मोठ्या प्रमाणात आणि भक्तिभावाने साजरा केला जातो. चंपाषष्ठी साजरी करण्यामागे एक रोमांचक कथा आहे. ही कथा मल्हारी महात्म्य या संस्कृत ग्रंथातून येते, जी ब्रह्मांड पुराणाच्या क्षेत्रकांडात समाविष्ट आहे. कृतयुगात मणिचूल पर्वतावर सप्तऋषी तपस्या करत होते. तेथे मणी आणि मल्य नावाचे 2 क्रूर दैत्य भाऊ होते. हे दैत्य अतिशय बलवान आणि अत्याचारी होते. त्यांनी ऋषींच्या तपोवनाचा नाश केला, यज्ञ हवन बंद केले आणि देवता ऋषी मुनींना त्रास दिला. लोकांना, पशुपक्ष्यांना मारहाण करून पृथ्वीवर अराजक माजवलं. ऋषींनी इंद्राकडे मदत मागितली, पण इंद्रही असमर्थ ठरले. शेवटी सर्वांनी भगवान शंकराकडे प्रार्थना केली. भगवान शंकरांनी खंडोबा म्हणजेच मल्हारी मार्तंड भैरव रूपात अवतार घेतला. खंडोबा सोन्यासारखा चमकणारा, हळद लावलेला, तलवार ढाल घेतलेला, घोड्यावर स्वार आणि कुत्र्यासोबत योद्धा रूपात प्रकट झाला. त्याच्या पत्नी म्हाळसा आणि बाणाई पण होत्या. मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेपासून खंडोबा आणि मणिमल्ल्यामध्ये भयंकर युद्ध सुरू झाले. हे युद्ध पूर्ण 6 दिवस चालले. दररोज दैत्यांचा पराभव होत गेला, पण ते पुन्हा उठत. खंडोबाने आपल्या शक्तीने, तलवारीने आणि भाल्याने त्यांना जखमी केले. शेवटच्या दिवशी म्हणजेच मार्गशीर्ष शुक्ल षष्टीला म्हणजेच चंपाषष्टीला खंडोबाने मल्लाचा आणि मणीचा वध केला. मणीने शेवटच्या क्षणी खंडोबाकडे क्षमा मागितली आणि म्हणाला, मला मारू नका, मी तुमची सेवा करेन. खंडोबाने त्याला द्वारपाल बनवले. आजही जेजुरीच्या मंदिरात खंडोबासोबत मणीची मूर्ती असते. मल्लाचा पूर्ण वध झाला आणि या विजयाने पृथ्वीवासी सुखी झाले. ऋषींची तपस्या सुरू झाली आणि देवतांनी खंडोबाची स्तुती केली. या युद्धात खंडोबासोबत 7 कोटी योद्धे होते, म्हणून एळकोट एळकोट जय मल्हार असा गजर आहे. एळू म्हणजे 7 आणि कोट म्हणजे कोटी. जेव्हा खंडोबा मणिमल्य दैत्याशी 6 दिवस लढले तेव्हा युद्धात खूप रक्त सांडलं, पण खंडोबाने विजय मिळवला. तेव्हा त्यांनी हळद उधळली आणि म्हणाले, आता रक्त नाही, फक्त हळद राहील. ही हळद माझ्या विजयाची निशाणी आहे. त्यामुळे खंडोबांना हळद उधळली जाते. ही अधर्मावर धर्माच्या विजयाची निशाणी आहे.
चंपाषष्ठी ही या विजयाचे स्मरण म्हणून भगवान शंकरांच्या कृपेसाठी साजरी केली जाते. खंडोबा हे शेतकरी, शिकारी, योद्धे आणि पशुपालकांचा देव मानले जातात. म्हणून चंपाषष्ठीला खंडोबांना ज्वारीची भाकर, वांग्याचं भरीत हा नैवेद्य दाखवला जातो. त्यांच्या आवडीचा आणि साधा असा नैवेद्य. तसेच या दिवशी खंडोबाच्या वाहनाची म्हणजेच कुत्र्याची पूजा करून त्यांनाही नैवेद्य वाढतात. अशा प्रकारे चंपाषष्ठी साजरी होते आणि यामुळे भक्तांना पापमुक्ती, सुख समृद्धी आणि संकटापासून संरक्षण मिळते अशी श्रद्धा आहे. तुम्हाला कशी वाटली ही माहिती? तुम्ही जेजुरीला गेलायत का? कमेंटद्वारे नक्की कळवा. दर आठवड्याला अशाच रोमांचक कथा आणि माहिती जाणून घेण्यासाठी Devnik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.